नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार, कधी, किती आणि कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारणं, महत्त्वाचे अपडेट, संपूर्ण ताजे आणि महत्त्वाचे घडामोड आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शोधून बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. संघात प्रचार असाल तर महा हवामान आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून चला लाईक करून नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते करू शकता. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे कांदा शेतकरी बांधवांसाठी. जसं की तुम्ही या ठिकाणी करू शकता, धोरणात तातडीने बदल करा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्या, असं महत्त्वाची बातमी आहे. कांद्याच्या उत्पादनात वाढ झाली आहे, मात्र सरकारचा योग्य नियोजनाअभावी शेतकरी व व्यापाऱ्यांसाठी आर्थिक संकट कारणही ठरू शकते. याच पार्श्वभूमीवर निर्यात धोरणात तातडीने सकारात्मक बदल करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी मागणी दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे, नाशिकचे राजा खासदार राजाभाऊ वाजे व धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव यांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेऊन केली आहे. निर्यातीवर मिळणारा शुल्क परतावा अत्यंत कमी असून तो पाच टक्क्यापर्यंत वाढवण्यात यावा आणि निर्यातदारांना सात टक्क्यापर्यंत वाहतूक व विपणन अनुदान द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यामुळे निर्यात वाढ होऊन देशांतर्गत बाजारात अतिरिक्त पुरवठ्याचा ताण कमी होईल व शेतकऱ्यांना उत्पादनाचा योग्य भाव मिळण्यास मदत होईल असा मुद्दा चर्चेवेळी मांडण्यात आलेला आहे. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असेच एका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स आणि अशा प्रकारची महत्त्वाच्या घडामोड, महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचल्या जाणारच आहे. जी काही महत्त्वाचे अपडेट असतात, महत्त्वाच्या घडामोडी असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स तोपर्यंत थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. तर भेटूया आपण, तोपर्यंत थांबतो. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. सबस्क्राईब.